हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आल्याची सुंठ पावडर. त्यासाठी मी इथे आले स्वच्छ धुवून दोन दिवस उन्हात, कडक उन्हात वाळवून घेतलेले आहे. आता आत आपण बघूया की त्याची पावडर कशी बनवायची. इथे खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्ता एकदम कोरडा असा घ्यायचा आहे, ओलसर घ्यायचं नाही आहे, म्हणजे आपल्याला सुंठ पावडर खूप दिवस टिकवता येईल. हे बघा, आता मी इथे खलबत्त्यात ही कुटून घेत आहे. हे बघा, इथे आपली आल्याची सुंठ तयार झाली आहे. खूप छान सुगंध येतो याचा. हे बघा, आता मी ते ही एका गाळणीने गाळून घेते. हे बघा, इथे आपण चहाला वापरू शकता. आणि हे बघा, आपली सुंठ पावडर कशी झाली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरला याला एक एकदा फिरून घेऊ शकता. मी आता ही अशीच वापरणार आहे. हे बघा, आपली सुगंधित अशी सुंठ पावडर इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.